नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. महाराष्ट्राच्या राजकारणात मोठी घडामोड. दिल्लीमध्ये काहीतरी वेगळंच घडतंय. एकनाथ शिंदेंना दिल्ली धक्का देण्याच्या तयारीत, शिंदेंचं पानिपत होणार. सविस्तर रिपोर्ट जाणून घेऊया. त्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपमध्ये पक्षप्रवेशाचा धडाका सुरू झाला आहे. याच इन्कमिंगमुळे शिंदे सेनेच्या नेत्यांच्या मतदारसंघात अडचणी निर्माण होण्याची शक्यता आहे. त्यामुळेच अस्वस्थ असलेले उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे थेट दिल्ली दरबारी जाणार असल्याची माहिती समोर आली. मात्र असे कोणते नेते आहेत ज्यांच्या प्रवेशामुळे शिंदे सेना अस्वस्थ झाली आहेत? पाटणमध्ये सत्यजित सिंह पाटणकरांच्या माध्यमातून शंभूराज देसाईवर कुरघोडी करण्याचा भाजपचा प्रयत्न आहे. पुरंदरच्या संजय जगताप यांच्या प्रवेशामुळे विजय शिवतारे अडचणीत येणार आहेत, तर पंडित पाटील यांच्या प्रवेशामुळे महेंद्र दळवीची कोंडी होणार आहे. जालन्यात कैलास गोरंट्याल यांच्या पक्षप्रवेशामुळे अर्जुन खोतकरांपुढे मोठं आव्हान भाजप निर्माण करणार आहे. भाजपमधील इन्कमिंगमुळे पक्षात अस्वस्थ असल्याचा दावा शिंदे सेनेने जरी फेटाळला असला तरी शिंदे सेनेमध्ये कमालीची अस्वस्थ असल्याचं राजकीय वर्तुळात चर्चा आहे. खरं तर दिल्लीच्या राजकीय वर्तुळात घडामोडींना वेग आलाय. उद्धव ठाकरे हे सुद्धा इंडिया आघाडीच्या बैठकीसाठी दिल्लीला जाणार आहेत. त्याच पार्श्वभूमीवर दिल्लीत शिंदे जाऊन खासदार आणि भाजपच्या नेत्यांसोबत बैठका घेणार असल्याची माहिती समोर आली आहे. एकीकडे दिल्लीत जाणाऱ्या राजकीय घडामोडी आणि दुसरीकडे महाराष्ट्रात सुरू असलेलं कुरघोडीचं राजकारण, त्यामुळे दिल्ली दरबारी शिंदेच्या तक्रारीची दखल भाजप नेतृत्व घेणार का याकडे राज्याचं लक्ष लागलं आहे. तर मित्रांनो, आपल्याला या संदर्भात काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.